तर आत्ताची जी मीटिंग आहे ती आपल्या दोघांसाठी खूप महत्वाची आहे. त्याचं कारण असं की तू इतके दिवस झाले मीटिंगला येतोय, पण समोर तुला थांबता येत नाहीये.
हम्म.
याचा अर्थ तुला अजिबातच थांबता येत नाही असंही नाहीये, पण धडपड चालली आहे.
6-6 महिन्यांना 4-4 पाच मोठा होतो.
मी आत्ता तुला मिसळ खायला बोलवायचं कारण असं की मिसळ खाणे किंवा तू ज्या काय पोस्टवर आहेस त्याच्याकडनं काहीतरी माल तुझ्याकडनं काढून घ्यायचंय, काम सांगायचंय तुला, असलं काही नाही.
काहीच नाही. गरज मला आहे.
तर नवीन नाही नाही गरज कोणाला आहे तो विषय वेगळा, पण नवीन माणसाला मदत करणं हा माझा धर्म आहे असं मी समजतो. आणि मी अशाच लोकांना मदत करतो की जे स्वतः प्रयत्न करतायत पण जमत नाही.
हम्म.
बरोबर? उगा आपलं कधीतरी यायचं आणि मग परत फिरकायचंच नाही असंही होत नाहीये तुझ्याकडनं.
हम्म.
पडला तरी काही दिवसांनी परत येतोच तू. हं, म्हणून तुला बोलवलं मी. तर आज काय बोलायचं सांगतो तुला मी. आत्ता तुला म्हणलं त्या लोकांना मेसेज केला ना मी, आज फोन नको. तसं रोज सकाळी 9:30 ते 10:30 या वेळामध्ये मी 4-5 जणांना मदत करतो. काय मदत करतो? तर ते दरवेळेला मला त्यांच्या ठरलेल्या वेळेला फोन करतात आणि आम्ही एकमेकांशी बोलतो. मग त्यांच्यातले काही जण शिफ्टवाले आहेत, काही जण तुझ्यासारखे मोठे ऑफिसर्स आहेत, काही जण इंडस्ट्रियलिस्ट आहेत, की ज्यांना ती एएची मीटिंग करणं जमत नाही. याचा अर्थ हा मीटिंगला पर्याय आहे असं नाही.
बरोबर.
बुडत्याला काडीचा आधार. तर रोज तुला एक वेळ मी देतो किंवा तुझ्या सोयीने तू सांग, त्या वेळेला एक 5 मिनिटं, 4 मिनिटं, 12 मिनिटं, whatever, but not more than 15 minute आपण एकमेकांशी बोलायचं.
आणि फोन तू करायचा,
हो.
अशी मी तुला ऑफर देतो. त्याच्या बदल्यात मला तुझ्याकडनं काही स्वार्थ नाही, म्हणजे पैसे नकोत मला, काय नको काय नको काय नको. तुझा पाया पक्का झाला की, आणि ते मी सांगितलं तुला, तुझा पाया पक्का झालाय की मग तुझी इच्छा असेल तर तू नवीन माणसाला मदत करायला सुरुवात कर, की जेणेकरून नवीन माणसाला होणाऱ्या मदतीचा ओघ बंद होता कामा नये. ही एक ऑफर. दुसरं मला तुझ्याशी बोलायचंय म्हणजे तू आत्ता जे काय उठाबशा काढतोयस किंवा आजच्या तारखेला आपण काढत होतास असं म्हणू, कारण आजही तू लावलेली नाहीये, मीही नाही, बरोबर? तर त्या उठाबशा काढत होतास त्याचं कारण असं की तुला न पिण्यातला आनंद कळला नव्हता. या आपल्या रोजच्या फोननी काय होणार आहे, तुझा न पिण्यातला आनंद वाढायला लागेल. कारण मी सगळे धंदे केलेला माणूस आहे. दारू थांबलेली असताना बायकांमध्ये अडकणे, इझी मनीच्या पैशात अडकणे, हे सगळं केलेलं आहे मी. ते तू करू नकोस असं मी काय तुला सांगणार नाही, कारण त्याच्या मागच्या आसक्तीची ताकद ही मला माहिती आहे. आणि तू काय करू नकोस किंवा काय कर हे सांगण्याचं तुझं माझं रिलेशनच नाहीये. तुझं माझं रिलेशन काय आहे?
काय देऊ?
काय 5-10 मिनिटांनी सांगतो. तुझं माझं रिलेशन काय आहे? तर मी माझा दारूपासून बचाव केलाय आणि आज माझी बायको माझ्याबरोबर राहते, मुलगा राहतोय, राहायला घर आहे.
रात्री शांत झोप आहे, चार पैसे बाळगू नये, हे तुला पण मिळावं. याचा अर्थ माझ्यातले चार पैसे तुला द्यायचेत असं नाहीये. हे सहज शक्य आहे तुला मिळवणं. आता हे तुला का सांगतोय, तर तू प्रयत्न करतोयस आणि तुला जमत नाहीये. मग अशा वेळेला काय लागतं, तर कोणीतरी मदतीचा हात लागतो आणि तो मदत करणारा असा असायला पाहिजे की ज्याच्याबद्दल आपल्या मनात आढी नसावी. तुझ्या मनात माझ्याबद्दल आढी असायचं काही कारण नाही. आपण खूप घट्ट आणि जवळचे मित्र आहोत का तर माहीत नाही, परंतु माझ्या मनात तुझ्याबद्दल चांगली भावना आहे. का आहे? तर तू चांगला मुलगा आहेस. चांगला मुलगा आहेस म्हणजे काय आहे, तर वृत्तीने चांगला आहेस तू. पण आत्ता त्या वारंवार दुष्टचक्रामध्ये तू अडकायचाच, त्या बऱ्याच लोकांनी तुझा काही गैरफायदा घेतला असेल, काय असेल ते मला माहीत नाही, पण आता तुला त्यातनं बाहेर पडलं पाहिजे आणि ते पडण्यासाठी काही दिवस माझा शर्ट सोडू नकोस. काही करायचं नाही, रोज फोन करायचा एक फक्त. आता आज आपण इथं मिसळ खायला बसलोय ना, आजपासनं 30 दिवसांनी परत एकदा आपण इथंच जमायचं. 30 दिवसात काय झालं, जीवनाकडे बघण्याचा अँगल कसा बदलला. दारू तर नाही पिणार तू, मी सांगतो तुला, तू दारू नाही पिणार, पण आनंद कसा आला हे बोलायचं. त्याच्यानंतर 60 दिवसांनी, त्याच्या पुढे 60 दिवसांनी, हा म्हणजे आजपासून 90 दिवसांनी, असं करत करत त्याच्या पुढे त्या 60 दिवसाच्या पुढे 120 दिवसांनी, म्हणजे 4 महिन्यांनी, असं करत आपल्याला 1 वर्ष आणि 2.5 महिने पूर्ण करायचे तुझे.
आणि हे तुला सहज शक्य आहे. कशामुळे, कशावरनं? माझ्यामुळे नाही. माणसाची इच्छाशक्ती ही अतिशय प्रबळ असते मनाची, अँड it works. मग इतके दिवस मला इच्छा होती की मला का जमत नव्हतं, तर त्याचं कारण असं की त्या इच्छाशक्तीला तू कृतीची जोड देत नव्हतास. मग तू मीटिंग करत नव्हतास का? करत होतास की, पण तुझ्या कामाच्या स्वरूपामुळे म्हणा, इतर आसक्तींमुळे म्हणा, घरातल्या काही अडचणींमुळे म्हणा, कारण काही असू दे, त्याच्यामध्ये सातत्य नव्हतं तुझं. बघा लॉजिकल बोलतोय का मी? आणि ते जर का तू सातत्य आपल्या दोघांच्या फोनमधनं तू ठेवलंस तर हे तुला सहज जमेल. आणि 1 वर्ष 2.5 महिने का? तर त्याचं कारण मी तुला 1 वर्ष 2.5 महिने झाल्यावर सांगेन. तुला काय वडाबिडा घ्यायचा आहे अजून?
नाही, निवांत झालं आता.
आतापर्यंत शेकडो लोक असे झालेले आहेत की या टेलिफोनच्या थेरपीमधनं दारूपासनं लांब आहे. आत्ता माझ्याबरोबर तो शेगावचा एक जण आहे, शेगाव नाही खामगाव, शेगावच्या जवळ एक निगडीवाला आहे, त्याला 4 वर्ष झाली, तो करतो फोन. मी नाही त्याला सांगितलं करू नको, त्यांनी केला की बोलतो मी. आता तो रोज नाही करत, नको करू दे. बरं, तू एखाद दिवशी विसरला फोन करायला तर मी काय शिक्षा करणार आहे का? तर अजिबात नाही, मी करीन फोन. कारण आपल्या दोघांना एकमेकांची काळजी घ्यायची आहे. आणि हे मी करतोय त्याचं कारण माझ्यावरही तुझं लक्ष असावं, हा माझा हेतू, बाकी काय नाही. कित्येक वेळेला आपण शेअरिंग ऐकतो, परंतु ते शेअरिंग मधून नेमकं समोरच्याच्या काय घ्यायचं ते आपल्याला कळलेलं नसतं. ते ह्या फोनमधनं क्लॅरिटी येईल तुला, विचारांना क्लॅरिटी येते, असं बोलतोय मी. ठीक आहे, आता तू बोल, काहीही बोल.
आता काय होतंय?